रत्नागिरी जिल्ह्यातील महामार्गाच्या बाजूला असणारे मातीचे ढिगारे पावसाळ्यापूर्वी हटवण्याचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत पालकमंत्री उदय सामंत यांच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी चौपदरीकरण रस्त्याच्या कामाबरोबरच दुरुस्ती साइड पट्टी कचरा रस्त्याच्या कडेला असणारा मातीचा ढिगारा वाहतुकीला होणाऱ्या अडचणी पाहणी केली पावसाळ्यापूर्वी महामार्गाच्या बाजूला असणारे ढिगारे हटवण्यासोबत नगरपालिकेने शहरातील रस्त्यांची दुरुस्ती साईड पट्टीचे काम करावे महामार्गाचे काम देखील गतीने करण्याची सूचना कुवारबाव आणि हातखंबा येथील रस्त्याच्या कामाची पाहणी करून दिशादर्शक फलक रंबलर लावण्याची सूचना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आमच्या समोर दोन तीन महत्वाचे विषय आमच्या समोर आलेले आहेत आता आपण मागच्या एक महिन्याच्या कालखंड बघितला तो त्यामध्ये लहान बाळ जे आहे चुकीच्या वेळी दोन लहान बाळ शील धरणावर गेले होते आणि त्यांच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे आणि आता आपण तीन दिवस पूर्वीच्या बगीचा खेड तालुक्यामध्ये सुद्धा पाच विद्यार्थी ते नदी पोहायला गेले होते नदीच्या जवळ आणि त्यापैकी सुद्धा काही डेथ तो तर आमच्या हे जे आहे की हे जे जबाबदारी आहे ते पालक आणि तिकडचे तलाटी ग्रामसेवक ऑलरेडी तहसीलदार आणि विभागीय अधिकारीमार्फत आम्ही निश्चित दिलेलं आहे की या संदर्भात प्रिव्हेंटिव्ह आणि प्रिकॉशनरी मेजर्स काय करायला पाहिजे हे आम्ही सूचित केलेलं आहे आणि यामध्ये मोटर रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते बालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे आईवडील आणि त्या त्या गावचे किंवा त्या त्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि हो, तलाठी हे थोडं आपण एक दहा मिनिट चर्चा केली तो डेफिनेटली यामध्ये आपल्याला खूप वेळ चांगल्या रिझल्ट दिसेल आणि असा काय इशू किंवा असं काय इन्सिडेंट होणार आणि दुसरं आहे की आपले जे वापरून सोडलेले जे मायनिंग क्षेत्र आहे तिथे पावसाळ्याच्या वेळी पा पाणी भरून ते सुद्धा एक विहिरीसारखा सिच्युएशन होतं तिथेसुद्धा माझे सर्व नागरिक असू द्या किंवा विद्यार्थी बालक असू द्या त्यांना विनंती आहे की ते खूप रिस्की झोन्स असतात आणि तिथेसुद्धा नाही जायला पाहिजे आणि प्रत्येकाचे त्यांचे जे तब्येत आहे त्यांची काळजी घ्यायला पाहिजे दुसरा असा इन्स्ट्रक्शन्स दिलेला आहे आज की जे बीचवर किंवा जे शेतीमध्ये हो शेतीस शेतीच्या कामासाठी करतात तर त्यांना आम्ही आज एक आमचे जिल्हा माहिती मार्फत आम्ही एक डिटेल्ड माहिती देतो आहे की काय प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घ्यायला पाहिजे उदाहरण शेतीमध्ये शेतकरी शेतीच्या कामासाठी जातो किंवा आता गरीबचं सीझन सुरू आहे तर त्यामध्ये सडनली वीज वीज पडणं हे एक मोठा एक इश्यू आहे तर त्यासाठी काय सुरक्षा उपाययोजना आहे ते असा जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे हे सगळे प्रॉपरली सोपा पद्धतीने लोकांना इझिली समजू शकतो त्या अनुषंगाने हे सगळे जे उपाययोजना आहेत ते आज आम्ही इश्यू करणार आहे आणि हे प्रत्येक गाव पातळीवरचे जे आमचे महसूल किंवा पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक मराठी मंडल अधिकारी त्यांना सुद्धा सूचित करतो की ते सुद्धा हे विषय कमीत कमी एक -कमी अर्धा तास ग्रामसभासारखं सर्वांना बोलवा एन टी पी न्यूज मराठी रत्नागिरी